नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आमच्या Hi-Tech Education च्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा कारण म्हणजे की बऱ्याचशा पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं येत आहे की सर, आम्ही तर फॉर्म सबमिट केला आहे, पण थोडी धाकधूक वाटते की बाबा आमचा जर फॉर्म चुकला असेल तर आम्हाला दुरुस्ती करता येईल का? दुरुस्तीमध्ये म्हणजे करेक्शन विंडोमध्ये आम्ही काय काय करेक्ट करू शकतो, त्याच्यामध्ये आमचं काही नुकसान होणार नाही का, कुठल्या गोष्टीला आपण एडिट करू शकतो किंवा करेक्ट करू शकतो. तर असे बरेचसे मागच्या 7-8 दिवसांमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्याचे पालकांचे प्रश्न निर्माण झालेत. त्यांनी काही विद्यार्थ्यांनी फॉर्म बी सबमिट केलेला आहे, काहींना कदाचित इश्यू आला असेल, कदाचित त्यामुळे त्यांनी प्रश्न केला असेल. तर ह्याच विषयाला अनुसरून आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत की जर फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीला करेक्शन विंडोच्या वेळेस तुम्ही करेक्शन करू शकता. तर आपण ह्याच विषयावरती आज चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल आणि तुम्हाला नवनवीन अशाच गोष्टीची माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळात जी काही NEET 2025ची नीट एक्झाम आहे त्याच्याबद्दल तुम्हाला जे काही काही अपडेट्स असतील ते व्हिडिओ मार्फत असतील किंवा आमचे व्हॉट्सअप चॅनल मार्फत असतील तर ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. तर आज आपण चर्चा करणार आहोत की सर, करेक्शन विंडोमध्ये तुम्ही काय काय करेक्शन करू शकता, कुठल्या गोष्टीचं तुम्ही त्याच्यात करेक्शन करू शकता. तर जसं पाहिलं आपण की 2025ची नीटची फॉर्म भरणे चालू झाले आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजीपासून ते 7 मार्च 2025 पर्यंत नीटचे फॉर्म भरणं चालू राहणार आहे. त्याची काही जी प्रोसेस आहे, कुठल्या कुठल्या स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे, तुम्हाला कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत, कुठल्या कॅटेगरीमधनं भरायचं आहे, भरताना काय काळजी घ्यायची, याचे आपण सविस्तर व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. आणि त्याचबरोबर बऱ्याचशा पालकांचा असा विषय होता की सर, आमचा जर चुकून नजर चुकीने कुठल्या गोष्टीत चुकला गेला तर करेक्शन विंडोमध्ये आपण काय काय करेक्ट करू शकतो, म्हणजे कुठल्या पॉईंटला तुम्ही करेक्शन करू शकता. तर ह्या वर्षी जसं NTAने त्यांच्या नोटीसमध्ये सांगितलं की 9 मार्च ते 11 मार्चमध्ये करेक्शन विंडो ओपन राहणार आहे. त्यामध्ये तुम्ही तुमच्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत की त्या तुम्ही करेक्ट करणार आहेत. जसं लास्ट इयरला NTAने करेक्शन विंडो ओपन करून दिली होती, त्याच्यामध्ये पण बरेचसे पॉईंट तुम्ही करेक्ट करू शकला होता. तर आता फॉर्म भरताना तुम्हाला कुठल्या गोष्टीची प्रामुख्याने काळजी घ्यायची, आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलंय की ज्यावेळेस फॉर्म भरताल तुम्ही त्यावेळेस काय करायचं, तर तुमचं नाव, तुमचं आडनाव, तुमच्या वडिलांचं नाव यांची स्पेलिंग बरोबर आहे का, तुमचं जेंडर बरोबर आहे का, तुमची जन्मतारीख बरोबर, तुमचा मेल ID, mobile number बरोबर आहे का, तुमचा फोटो प्रॉपर तिथं अटॅच झालेला आहे का, तुमचे एज्युकेशनल डिटेल्स त्याच्यात सगळे प्रॉपरली अपडेट झालेले आहेत का, ह्या गोष्टी प्रामुख्याने चेक करणं विद्यार्थ्यांनी पालकांचं काम आहे. त्याच्यात विद्यार्थ्यांनी पालकांनी फॉर्म प्रॉपर वेने भरताना ह्या गोष्टी काळजीने घेण्याचा आहे. तर आता आपण चर्चा करूयात की करेक्शन विंडोमध्ये तर लास्ट इयरला जसं NTA सांगितलं होतं, नोटीस काढली होती, तर त्यांनी याच्यात सांगितलं होतं की तुम्ही कुठल्या गोष्टी चेंज करेक्ट करू शकता आणि कुठल्या गोष्टी करेक्ट नाहीत करू शकत. तर लास्ट इयरला ज्यावेळेस त्यांनी करेक्शन विंडोची ज्यावेळेस त्यांनी ओपन केली तर त्यावेळेस त्यांनी प्रामुख्याने त्यांच्या वेब पोर्टलवरती नोटीस काढलेली होती. त्या नोटीसमध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलं होतं की you don't change your mobile number and mail ID. तर तुमचा जो काही प्रायमरी तुम्ही मेल ID mobile number दिलेला आहे तो तुम्ही चेंज करू शकत नाही, असं लास्ट इयरच्या त्यांनी याच्यात सांगितलं होतं. बाकी तुम्ही तुमच्या याच्यात तुमचा एखाद्या वेळेस तुमचं ॲड्रेस चेंज करायचा आहे, एखादं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे किंवा फोटो थोडा काही ब्लर आलेला असेल किंवा त्यावेळेस तुम्हाला वाटतं की फोटो, असं लास्ट इयरपर्यंत सगळ्या गोष्टी चेंज करता येऊ शकत होत्या. तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, ॲड्रेस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला चेंज करता येऊ शकत होत्या. पण फक्त आणि फक्त तुम्ही जो प्रायमरी तुमचा मेल ID आणि मोबाईल नंबर दिलेला होता तो तुम्हाला चेंज करता येऊ शकत नाही. ह्याही वर्षी NTA ह्याच प्रकारे अशीच एक करेक्शन विंडो ओपन करेल आणि त्यामध्ये पण अशीच एक करेक्शनची एक सुविधा असेल ज्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर प्रायमरी जो दिलेला आहे, तुमचा प्रायमरी मोबाईल नंबर आणि जो मेल ID आहे तो तुम्ही चेंज नाहीच करू शकत. बाकी तुम्ही तुमचे इकडले जे काही तुमची कॅटेगरीची आहे, एखाद्या समजा आता एखाद्या मुलाने SEBC मधनं किंवा EWS मधनं भरलाय आणि त्यांचं कुणबी आलेलं आहे पॅरलली आणि इन बिटवीन त्याच वेळेस तुमचं सेंट्रल OBC आलं तर तेही कदाचित तुम्ही चेंज करू शकता, पण तुम्ही डिरेक्टली तुमचा मोबाईल आणि मेल ID तुम्ही चेंज करू शकत नाही. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी प्रामुख्याने गोष्ट लक्षात धरावी. आपण फॉर्म भरताना आपल्याला कुठलीही गोष्ट याच्यामध्ये चेंज करायला वेळ येऊ नये, त्यामुळे प्रामुख्याने फॉर्म भरताना हा तुम्ही वेल ट्रेन माणसाकडूनच भरावा. प्रयत्न करू नये की आपण मोबाईलवरती भरतोय किंवा काय, तर अशा ठिकाणी फॉर्म भरा की ज्यांना त्याचं नॉलेज आहे. तुम्ही एखाद्या सायबर कॅफेमध्ये भरा ज्यांना फॉर्म भरण्याचा अनुभव आहे, किंवा एखादे तुमचे जे कोणी काउन्सिलर असतील तर तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता. पण अशी वेळ नाही की चला करेक्शन विंडोच्या वेळेस आपलं चुकलं, आता करेक्शन विंडोला आपण मोबाईलवर भरला आणि कसं, ह्या गोष्टीत न पडता कुठल्याही गोष्टीचं टेन्शन न घेता सावकाश पद्धतीने फॉर्म तुम्ही भरा. करेक्शन विंडोमध्ये जर एखादी चूक झाली तर करेक्शन विंडोमध्ये तुम्ही दुरुस्त करू शकता, पण तुमचा मोबाईल आणि मेल ID तुम्हाला चेंज करता येणार नाही. त्याच्या व्यतिरिक्त बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही चेंज करू शकता. तर मी अपेक्षा करतो की ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला करेक्शन विंडोबद्दलची माहिती भेटली, चांगली भेटली असेल अशी मी अपेक्षा करतो. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंग आम्ही दोन प्रकारचे करतो, एक ऑनलाईन आणि एक ऑफलाईन. यामध्ये आम्ही काय करतो तर विद्यार्थ्यांचा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशनपर्यंत प्रोसेस करतो. तर त्या प्रोसेसमध्ये काय, तर फॉर्म भरताना तुम्हाला कुठले डॉक्युमेंट लागतात, कुठल्या कॅटेगरीतनं भरायचं आहे, तुम्हाला फॉर्म भरायचं झाल्याच्या नंतर तुमचे एक्झामच्या नंतर तुमची जी काही स्कोर येणार आहे किंवा जी रँक येणार आहे त्या रँकनुसार तुम्हाला कुठला कोर्स लागणार आहे, तुम्हाला महाराष्ट्रातच लागतोय की अदर स्टेटमध्ये पण लागतोय, याचं प्रामुख्याने आम्ही पूर्ण मार्गदर्शन करतो. त्यानंतर तुमचे प्रत्येक स्टेट वाईजचे जे काही अदरचे असतील ते रजिस्ट्रेशन करून तुम्हाला प्रॉपरली गायडन्स करून तुमच्या तुमच्या कॉलेजला तुमच्या रँकनुसार आम्ही मार्गदर्शन करून तुमचे ॲडमिशन करून देतो. तर आमच्या पेड काउन्सिलिंगला तुम्हाला जॉईन करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिसचे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरवर तुम्ही फोन करून किंवा व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही त्याबद्दल आमची माहिती घेऊ शकता. आणि ऑफलाईन काउन्सिलिंगबद्दल तर तुम्हाला आमच्या ऑफिसला येऊन आमची पूर्ण टीम सहकार्य करणार, स्वतः मी असतो, आम्ही हे पूर्णपणे तुम्हाला तुमचे मार्गदर्शन करणार. तर ह्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा नवनवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना गरज आहे त्यांना हे लाईक सबस्क्राईब करणं, शेअर करून सबस्क्राईब करायला सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुर्तास इथंच थांबू. भेटूया नवीन विषयातला नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटमध्ये. तर आजच्या पुरते इथंच थांबूया. धन्यवाद.